माझे नाव वेद विलास कंटे. मी इयत्ता 5वीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव सरलगाव विभाग हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सरलगाव. माझ्या गावाचे नाव आहे कानार्ले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. प्रतिभाचंद्र लेखे व वर्धिष्णू विष्णू वंदिताय शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. परमपवित्र या माझ्या मातृभूमीला नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी वेद विलास कंटे तुम्हाला अशा एका महान व्यक्तिमत्वाबद्दल सांगणार आहे ज्याचा मला तुम्हाला नव्हे तर या संपूर्ण या देशाला अभिमान वाटत आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिला चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात तलवार घेऊन तो शत्रूंवर गरजला. या महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला, या महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी या मातृभूमीला असा एक वीर कर्तृत्ववान वीर धाडसी पुत्र मिळाला ज्याने आपल्या शौर्याने, जिद्दीने आणि धाडसाने होत्याचं नव्हतं व नव्हत्याचं होतं करून दाखवलं. मुठभर मावल्यांच्या जोरावर या मराठा भूमीवर भगवा झेंडा फडकविला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता या महाराष्ट्रावर धुमाकूल गाजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची आबरू लुटली जात होती, स्त्रियांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता, शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. त्यावेळी पाहिजे होती ती झगमगती झंकार, उडती पेटती अंगार. अखेरीस ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एकाच तारा चमकला, जिजाऊच्या पोटी शुभ जन्मला. मानाचा मुजरा करतो मी शिवाजी महाराजांना, ज्यांनी या मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी या मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेले कित्येक वर्षापासून या महाराष्ट्राच्या माथ्यावर एक स्वराज्याची किरण पसरू लागली. वयाच्या 16 वर्षापासूनच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. जे स्वप्न त्यांनी लहानपणापासून दाखवले ते त्यांनी पूर्णिस्त नेले. यासाठी त्यांना पुणे, मावळ यांसारख्या आसपासच्या प्रांतात फिरून तिथल्या लोकांची समस्या समजून घ्यावी लागली व त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण करायला लागली. या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली.
तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कांग, शिवाज काशीद, मुरारबाजी यांसारख्या अनेक शूर सवंगड्यांनी त्यांच्यासाठी प्राणाचे बलिदान देतानाही मागे पुढे पाहिले नाही. शिवाजी महाराजांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले व त्यांच्या नंतरही अनेक राजे होऊन गेले, पण उद्या आदर्श राजा म्हणून शिव छत्रपती महाराजांनाच ओळखतात. याचे कारण असे आहे की त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल असणारी निष्ठा, प्रेम, निष्कलंक चरित्र, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात न लावता परत स्त्रीला आई समान वागणूक देणारे व ऊन पाऊस याची तमा न बाळगता आपल्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारे, जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. परंतु या आपल्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त आणि फक्त माझा शिवबाच होता, फक्त आणि फक्त माझा शिवबाच होता. शिवाजी महाराज एक सर्व गुण संपन्न माणूस होते. किती संकटे आली तरी डगमगून न जाता त्यांच्यावर शिफ्तीने मात करत एका वीरपुत्राने गुलामगिरी नाकारली. हवा नव्हती हवेपेक्षा त्यांचा वेग होता, हवा नव्हती हवेपेक्षा त्यांचा वेग होता. स्वराज्याबद्दल त्यांचा इरादा नेक होता. असा माझा जिजाऊचा शिवबा, असा माझा या जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर संपूर्ण या जगात एक होता, तर संपूर्ण या जगात एक होता. अशा या महाथोर पुरुषाचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. शिवाजी महाराजांनी साम दाम दंड भेद याचा उपयोग करत वयाच्या 16 वर्षी तोरणगड जिंकला व स्वराज्याचे तोरण बांधले. यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलेच नाही. अनेक गड किल्ले जिंकले. राक्षसी देह अफजल खान त्यांचा घात करायला आला होता, त्याचा त्यांनी कोथलाच पाडला. शाहिस्ते खान पळून गेला म्हणून तो वाचला गेला. शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले. यामुळे आपल्या या स्वराज्यात 240 गड व 84 किल्ले आहेत. मित्रांनो, शेवटी जाता आता एवढेच सांगेल, मित्रांनो शेवटी जाता आता एवढेच सांगेल, जो 65 किलोची तलवार वाकवतो त्याचं नाव येसाजी, जो 65 किलोची तलवार वाकवतो त्याचं नाव येसाजी, 2000 सैनिकांशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, 2000 सैनिकांशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी, वाघा शत्रूच्या छावणीत घुसून त्या छावणीला कलश फाडतो त्याचं नाव धनाजी, वाघाला फाडतो तो संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून जो स्वराज्य स्थापन करतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपण आपल्या जागेवरच थांबा. अत्यंत चांगलं खरं तर वक्तृत्व या चिमुरड्याच्या वतीने आपण सगळ्यांनी ऐकलं. उमेशजी मुरबाड यांना विनंती असेल आपण.